मेल्यावर घर तुझं हे गावाच्या बाहेर, तुम्ही माणसानं पैसा अडका, तू इथेच राहतो सडका. मेल्यावर सोबत तुझ्या एक मातीचा मडका, तू घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे धाई धाई, या संसारा पायी या संसारा पायी. सज्जन हो, या संसाराने फक्त रडवलंय आपल्याला. म्हणून सुख आणि समाधान प्राप्त करायचं असेल तर भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. मग शेवटचा सांगतो ताई, त्याला चार मुलं आहे, पाच मुलं जरी असले तरी त्यांच्यापासून आपल्याला सुख समाधान प्राप्त होत नाही. रावणाला दशरथ राजाला चार मुलं होते, चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. जिथे राजाला पाणी पाजायला मुलं आपल्या कामी आले नाही तर तुमच्या आमचे मुलं आपल्याला पाणी पाजतीलच कशावरून? म्हणून पुत्र संततीही सुख देत नाही. मग या सगळ्यातून वैतागलेला साधक साधक जगद्गुरु तुकोबारायांकडे गेला आणि जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं का, हो तुकोबाराया, जर पुत्र संतती सुख देत नाही, पैसा सुख देत नाही, घरदार सुख देत नाही, गाडी बंगला सुख देत नाही, तर आमच्या या चित्ताला आम्हाला जर सुख समाधान प्राप्त करायचं असेल तर ते कशाने प्राप्त होईल? तर त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
सदा नाम घोष करो हरे करता, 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 सदा नाम घोष करो हरे करता.
वा रे वा.
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. तेने सदा चित्त समाधान, समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व अलंकार. घोष करू हरे करता, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान. सदा नाम घोष करू हरे करता, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त
वा रे वा, जोरदार टाळ्या येतात. सुंदर त्या ठिकाणी चाल म्हटली. त्या साधकाला जगद्गुरु तुकोबारायांनी उत्तर दिलं की साधका, तुला जर सुख समाधान प्राप्त करायचं असेल तर सदा भगवंताचं नाम चिंतन करावं लागेल. तर सदा नाम घोष करू हरी कथा. सदा म्हणजे कसं, तर कायमस्वरूपी, क्षणोक्षणाला, सेकंदा सेकंदाला आणि मिनिटा मिनिटाला भगवंताचं नामस्मरण तुला करायचं आहे. आपण नामस्मरण भगवंताचं नाव कसं घेतो? उपवास आले की देवाची उपासना सुरू होते. सोमवार आला की ओम नमः शिवाय, मंगळवार आला की देवी, बुधवार आला की विठोबा, गुरुवार आला की दत्त, शुक्रवार आला की अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती. ते झालं की मग शनिवार शरण शरण हनुमंता, आणि रविवार झाला की मग खंडेराया खंडेराया तुला करीते नवसू, खंडेराया तुला करीते नवसू, मरुदे सासू खंडेराया, मरुदे सासू खंडेराया. सासू म्हणजे मनी सासू नाही बरं, इथं बिचारा सुना म्हणतील बरं बाय वा ताई आई सासू म्हणायला रे, ही नाही बरं. तुम्हाला नामदेव महाराज एक दिवस सांगतील ही सासू नाही. मग रविवार आला की आपली भक्ती बदलते आणि आपण भगवंताचं नामस्मरण केव्हा करतो? हा सप्ताह झाला की त्या सप्ताहामध्ये हरिपाठ आणि कीर्तन ऐकायचं, इतर वेळेस भगवंताचं नामचिंतन करायचं नाही, असं करायचं नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम क्षणोक्षणाला, कारण त्याच्या सत्तेने आपण जीवन जग जीवन जगतोय. चाले हे शरीर कुणाचे असत्य, कोण बोलविते हरिवीन. भगवंताचं नामचिंतन आपल्याला करायचंय, त्याचं नामस्मरण. मग तुम्ही कोणत्याही देवाचं नामस्मरण करा चालेल, ओम नमः शिवाय म्हणा तरी चालेल, रामकृष्ण हरी म्हणा तरी चालेल, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हटलं तरी चालेल. कोणत्याही देवाचं नामस्मरण करा पण अखंड करा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, अखंड त्याचं नामचिंतन करायचं आहे. कारण कोट्यावधीचा नरदेह भगवंताने दान दिलाय ना, तो कशा करता दिलाय? तर त्याचं नामस्मरण करण्याकरता. देवे दिला देह भजन गोमटा का भोजन गोमटा? भोजनही करा आणि भजनही करा, कसंही असेल करा, पण त्याचं नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल.
नामस्मरण देवाने कोट्यावधीचा नरदेह फुकट दिला, दान दिलाय ना, मग त्याचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. मग भक्ती कोणत्याही देवाची करा. आता पंढरपूरची वारी झाली, आपण एक महिना त्याच्या नामस्मरणामध्ये जात होतो, त्याचं नामस्मरण करत होतो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकारामचा गजर करत करत कधी पंढरपूर येऊन जातं त्याचाही भान राहत नाही. बऱ्याचशा माता भगिनी पंढरपूरला पायवारीला येतात. एक सुंदर असं सांगते मी तुम्हाला, त्या मावशी भजन करत होत्या. आता लेडीजचं भजन वेगळं असतं, त्यांचं भजनामध्ये आणि आमच्या भजनामध्ये ताळमेळ लागत नाही. बरं, त्यांचे भजन गाथ्यातले राहत नाही, त्यांचे भजन मात्र्यातले राहतात. गाथ्यामध्ये जर शोधायला गेलं तर एक बाळ मेल्यावर दुसरा मुलगा जन्माला येईल तरी ते भजन सापडणार नाही. मग अशाच बायाचा भजन म्हणत होत्या. मी एक मावशीला म्हटलं, मावशी म्हणा ना भजन. मावशीला एवढा आनंद झाला, मला भजन म्हणायला लावते. मावशीने सुरू केलं ना भजन, किती सुंदर मावशी भजन म्हटली. अन अरे अरे विठ्या तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन. म्हटलं आजी मी एवढ्या दिवसापासून वाऱ्या करते, लहान होती तेव्हापासून नामदेव महाराजला माहिती आहे, अजून देव मला भेटायला नाही, तुला डायरेक्ट नंबर देऊन दिला देवाने. म्हणे हा. म्हटलं आजी अजून? म्हणे दम मारणार बाई नाको पुढे शे ना. म्हणतं म्हण ना आजी, तुझी रे मला लई आठवण येते म्हणून तुला मिस कॉल देते हो म्हणा मग. अरे अरे विट्या तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन. हा म्हटलं आजी हाय का सरी? आता शेवटलं सांग म्हणतं माले नामदेव महाराज नशे का एकनाथ महाराज नशे? आजी म्हणे नामदेव महाराज बी नाही एकनाथ महाराज बी नाही, ऐक म्हणे ताई. म्हणतं सांग ना आजी. देवांचा रे तू देवा, माझा नंबर कर रे शेव. किती गोड बोलली. अरे देवांचा तू देवा, माझा रे नंबर कर रे शेव. म्हणता आजी म्हणा बी दे ना. बरं आहे मला बी कम दिंडी मा गर्दी राहत, पंढरपूरला गर्दी राहत, मिस कॉल ना की देव मला दर्शन देवाली. असे भजना म्हणायचे का? कशीही तुम्ही भजन म्हणत होते, पण महिनाभर भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपण त्या ठिकाणी समर्पित भगवंताला जीवन केलं, त्याचं नामस्मरण करा. असे भजन करू नका. भजन कसे करा? श्रीमन्नारायण नारायण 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 नारायणाचं भजन करा. कारण भजन कीर्तन करण्याकरता सगळ्यांना समान अधिकार दिला आहे. सकळांसी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सज्जना हो, भयंकर अशा कलियुगामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेला आहोत आणि तुमचा जर उद्धार करायचा असेल तर त्याचं नामचिंतन, त्याला समर्पित जीवन करावं लागेल, तर आपल्याला त्या ठिकाणी मोक्ष प्राप्त होईल.
मग याच्याकरता भगवंताचं नामस्मरण करा. तुम्ही म्हणा ठीक आहे ताई, आम्ही नामस्मरण करू, पण आम्हाला त्याची फलश्रुती काय प्राप्त होईल? तर मी फलश्रुती सांगते, ऐका. विठ्ठल विठ्ठल. एक कोटी जर जीवनामध्ये नामस्मरण केलं तर आरोग्य प्राप्ती होते. दोन कोटी नामस्मरण केलं तर संपत्ती प्राप्त होते. तीन कोटी नामस्मरण केलं यश कीर्ती मिळते. चार कोटी नामस्मरण केलं इहलोकीची सगळी सुख प्राप्त होतात. पाच कोटी नामस्मरण केलं तर ज्ञान प्राप्ती होते. सहा कोटी नामस्मरण केलं तर आपला अपमृत्यू टळतो. सात कोटी नामस्मरण केलं अनुकूल पती पत्नी मिळतात. आठ कोटी नामस्मरण केलं भगवंताचा स्वरूप साक्षात्कार होतो. आणि त्याच्या पुढे जर तेरा कोटी नामस्मरण आपण जीवनामध्ये केला तर भगवंत आपल्याला भेट देण्याकरता येतो. समर्थ रामदास स्वामींनी दादा तेरा वर्ष तेरा कोटी नामस्मरण त्यांनी जीवनामध्ये केली तर साक्षात रामचंद्र प्रभूंनी येऊन त्यांना भेट दिली. आणि त्याच्याही पुढे जर नामस्मरण जर आपण करत राहिलो ना तर भगवंत मागे पुढे उभा राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया घाद निवाराया. संकट काळी सोडवणारा तो भगवान पांडुरंग परमात्मा आहे. मग त्याचं नामस्मरण करा. नामस्मरण करण्याकरता वयाची जातीची अट नव्हती. लहानांपासून तो मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अधिकार दिला. या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर, स्त्रियांनाही अधिकार आहे, पुरुषांनाही अधिकार आहे. कारण भजन कीर्तन सप्ताह करायचा म्हटला तर एकट्याने होत नाही. सप्ताह करायचा म्हटला म्हणजे सगळं साहित्य लागतं. साहित्य असून काही उपयोग नाही, तर ते साहित्य वाजणारे पाहिजे, म्हणणारे पाहिजे. आणि हे काहीच जर नसलं आणि एकटा कीर्तनकार जर असला तर मग प्रवचन करावं लागतं, कीर्तन होत नाही. याच्याकरता सगळे पाहिजे, कारण एकल्याचा नव्हे हा खेळ, म्हणून मेळ मेळविला. सगळ्यांना एकत्रित यावं लागतं, त्याचं नामस्मरण जीवनामध्ये आपण करा. मग का हो दादा आम्ही सगळे एकत्र येऊ, मग एकत्रित आल्यावर काय होईल, आमच्या जीवनामध्ये काय उद्धार येईल का? तर खटनट यावे, शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा. म्हणून जीवनामध्ये नामस्मरण करा. सदा नामघोष करू, हरिकथा हरिकथा करू, भजन करू. मग याच्याने आम्हाला काय होईल? तर त्याने सदा चित्ता समाधान, तुमच्या चित्ताला आणि जीवनाला समाधान प्राप्त होईल. माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही मन आणि हो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
ये जरी नाही काल काळे दुसरा येईल, ये जरी नाही काल.
हो सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. हो एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. हात वरती करा, हात सगळ्यांनी, सगळ्यांनी वरती करा. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. हो पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान कोट दादा वर्तमान कोट, वर्तमान कोट दादा वर्तमान कोट. लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान कोट, ए लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान कोट. ए पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा, ए पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा.
अवघा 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 धाकड झिंगागे, अवघा धाकड झिंगागे, अवघा धाकड झिंगागे, अवघे धाकड झिंगागे. अहम वागा सोहम वागा, अहम वागा सोहम वागा, प्रेम रक्तावारी, साऊद उमटे भरिले लागा, देव कला कैवारी. मल्हारीची वारी मल्हारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी. हे दाताचा दातोडा घ्या ग कोणी, दाताचा दातोडा घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
गौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू.
डुगु डुगु ऐका.
पिंगळा
पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा महाद्वारी. बोल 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 का पिंगळा महाद्वारी. बोल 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 का पिंगळा महाद्वारी. बोल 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 का पिंगळा महाद्वारी.
बोल बोली बोले का पिंगळा महाद्वारी. हो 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 पिंगळा महाद्वारी. हो हो हो.
येळकोट येळकोट. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. स्वरूप झालो. कारण याचा सारांश असा आहे, दोन मिनिटात सांगते आणि सेवा समर्पित करते. या मृत्यू लोकामध्ये जन्म जरी घेतला, पाप जरी केलं तरी जन्म घ्यावा लागतो आणि पुण्य जरी केलं तरी जन्म घ्यावा लागतो. फरक एवढा आहे, पाप केल्यानंतर नरकात गेल्यावर नरकाचे भोग भोगून पुन्हा मनुष्य योनीमध्ये जन्माला घ्यावं लागतं. स्वर्गात गेल्यावर स्वर्गाचे भोग भोगून पुन्हा मनुष्य योनीमध्ये जन्माला यावं लागतं. मग ज्ञानोबाराय म्हणतात की मग तया पुण्याची पावटे सरे, सवे इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका. पुन्हा पुन्हा जर मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागत असेल तर आता जन्मही नको आणि मरणही नको. किती वेळा जन्म यावे, नित्य व्हावे फजीत. तुका पंढरीसी गेला आणि पुन्हा जन्म नाही आला. तुका म्हणे मुक्ती परिणिली नवरी, आता दिवसाचारी खेळी मेरी. याच्याकरता आम्हाला पापही नको पुण्यही नको, आम्ही अग्निस्वरूप झालो. अग्निस्वरूप होणं म्हणजे ज्ञानरूप होणं. एखादा ज्ञानरूप अथवा ब्रह्मरूप झालेला व्यक्ती असतो, त्याच्या हातून जर एखादं कर्म घडलं तर त्या कर्मामधून जे पाप पुण्य उरतं दादा ते त्या महात्म्याला लागत नाही, कारण तो ब्रह्मरूप झालेला असतो. मग त्याला जर ते पाप पुण्य लागत नाही तर त्याचं पाप पुण्य कुठे गेलं? कारण मनुष्य जन्म हा कसा मिळालेला असतो की पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. मग तसं त्या महात्म्याच्या ठिकाणी पाप पुण्य लागत नाही, मग त्याचं पाप पुण्य जर त्याला लागत नाही दादा तर ते पाप पुण्य कुठे गेले? तर एक मिनिटात ऐका. जो महात्म्याची निंदा करतो त्याच्याकडे पाप, जो महात्म्याच्या गुणांचे वर्णन करतो पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे त्याच्याकडे पुण्य जातं. मग तुम्ही एकच लक्षात घ्या, तुम्हाला नाव घ्यायची की ठेवायची? नाव ठेवून पाप लागतं आणि नाव घेऊन जर पुण्य लागत असेल ते पुण्य तुम्ही त्या ठिकाणी प्राप्त करा. मग ते पुण्य कसं प्राप्त होईल? तर सदा नामस्मरण केल्याने त्या ठिकाणी तुमच्या वाटेला पुण्य प्राप्त होईल, तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. म्हणून तुकोबाराय सांगतात की सदा नामघोष करू हरी कथा. त्याने अपशब्द ज्ञानोबारायांना वापरले दादा.
बरं, बोलून मन भरलं नाही ताई. ज्या माय माऊलीने भाकरीचा तुकडा त्या झोळीमध्ये टाकलेला होता, मुक्ताबाई करता सोपाना करता भुकेने व्याकुळ झालेले होते, ती शिदोरी सुद्धा त्या विसोबा खेचरने घरापर्यंत पोहोचू दिली नाही. आहे त्या झोळीमध्ये माती कालवण्याचं वाईट कृत्य विसोबा खेचराने केलं. माऊलीचं अंतकरण भरून आलं. माऊली आहे त्या अवस्थेमध्ये सिद्धबेटाकडे निघाली. माऊलीला तर तोंड दाखवायला जागा नव्हती. माऊलीने ताटी उघडली आणि स्वतःला बंद केलं. सगळा प्रकार जो आहे तो मुक्ताईला कळाला. मुक्ताईने प्रश्न केला, दादा आजही या आनंदी ग्रामवासींनी तुझं अंतकरण दुखवलं ना दादा? अरे दुखवू दे ना दादा, या जगाच्या नादी लागायचं नसतं दादा. का स्वतःला तू अपराध करतो, का स्वतः शिक्षा भोगतो दादा, का स्वतःला बंद केलं दादा? बाहेर ये ना दादा. ज्ञान दादा बाहेर यायला तयार नाही. मुक्ताईने सांगितलं, दादा जीभ दाताने चाविली, कोणी बत्तीशी पाडली दादा. आपले दात स्वतः आपल्या जिभेमध्ये चावायचे असतात का दादा? अरे हे जग एवढं विचित्र आहे तर खोट्यालाही जगू देत नाही आणि खऱ्यालाही जगू देत नाही दादा. का स्वतःचं अंतकरण स्वतः दुखवता दादा? बाहेर ये ना. ज्ञानोबाराय बाहेर यायला तयार नाही. मुक्ताईने सांगावं की तुम्ही तारोनी विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, इतुके टाकुनी शक्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. मुक्ताईने सांगितलं, दादा या जगाचे अपराध आपल्याला पोटात घालायचे दादा, तुला माहिती का रे? ज्या वेळेला आपण लहान होतो, आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, संपूर्ण आमची जबाबदारी तुझ्या अंगावर सोपवली. जसा आमचा बाप झाला, आई झाला ना, तसं संपूर्ण जगाचा तुला बाप व्हावं लागेल, आई व्हावं लागेल. ज्ञानाबाई माझी अनाथाची माई, संपूर्ण तुला त्या ठिकाणी पदरात घालावं लागेल. अपकारावरही उपकार करण्याचे कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी अपकारावरही उपकार केले.
आणि मुक्ताईने उपदेश केला. जर मुक्ताबाईने ज्ञानोबरायांना उपदेश केला नसता तर ज्ञानोबाराय दादा ताटीच्या बाहेर आले नसते, योग निद्रेत गेले असते. आणि ज्ञानेश्वर माऊली ज्ञान दादा जर ताटीच्या बाहेरच आले नसते तर अमृतासारखा अमृत अनुभव, ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ, हरिपाठासारखा ग्रंथ आज या जगाला मिळाला नसता. उपकार जर कोणाचे असतील तर मुक्ताबाईचे. म्हणून मुक्ताबाई एका अभंगामध्ये म्हणतात की योगी पावन मना,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
साहे अपराध, साहे अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा. अपऱ्या अपकार्यावरही उपकार करण्याचं काम संतांनी केलं. आणि शेवटचा अलंकार आहे तो शांती. शांती कुणाकडे होती? नाथबाबांकडे. यवन नावाच्या मुस्लिमाने एकशे आठ वेळा नाथबाबांच्या अंगावर थुंकावं तरी नाथबाबांनी पुन्हा पुन्हा स्नान करावी, पुन्हा पुन्हा त्याने थुंकावं. शेवटी त्या यवन नावाने, यवन नावाच्या मुस्लिमाने, त्या माणसाने नाथबाबांना शरण जावं. नाथबाबांनी त्यालाही न रागवता शांतपणे त्यालाही प्रसाद दिला. यवन अंगावरही थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. क्षमा, शांती आणि दया हे अलंकार संतांनी स्वीकारले. मला सांगायचं एवढं आहे की जसे संतांनी ते अलंकार स्वीकारले तसं त्याच्यापैकी तुम्ही एखादा अलंकार आपलासा करा. शांती धरा किंवा दयेचं अंतकरण करा. म्हणून तुकोबारायांनी साधकाला सांगितलं की देव की बाळा, सदा नामघोष करू हरी कथा. तू भगवंताचं नामस्मरण कर, नवे नवे तर सर्व अलंकार त्या ठिकाणी प्रस्थापित कर. सर्व अलंकार आनंद निर्भय डुलत सो. भगवंताच्या नामस्मरणामध्ये कोणताही आमचं त्या ठिकाणी आम्हाला भय नसतं. निर्भयतेने आम्ही त्या ठिकाणी नाचतो कुदतो, भगवंताचं नामस्मरण करतो. आनंद निर्भय डुलत सो. जे झोपले असेल त्यांनी उठून जा, आजूबाजूला उठार द्या, घर जावा टाइम घ्या म्हणा, उठा. ज्यांनी हात, सगळ्यांनी हात वरती करा बरं, घ्या वरती हात. मला रात्रीचं कमी दिसतं बरं, वरती घ्या. जे हात वरती घेणार नाही त्याला आजूबाजूवाल्याची शपथ. राहू द्या पाच वाजेपर्यंत, काकड्यापर्यंत. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई.